Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल. गावातील पोस्टर काढून आमच्यावर गुन्हे दाखल करत आहेत, त्यामुळे दारावरच आम्ही आता पोस्टर लावणार आहोत. तसेच निवडणुकीत राजकीय नेत्यांनी आमच्या दारात यायचं नाही, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय. मनोज जरांगे यांनी काल सोलापुरात जाहीर सभा घेतली. त्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधत राज्य सरकारवर निशाणा साधलाय. राज्यात मराठा बांधवांनी गावबंदी केली नाही, पोस्टर लावायला आमच्या घरावर गाडीवर लावण्याचा आम्हाला अधिकार आहे. मराठा समाजावर साखळी उपोषण केले तरी गुन्हे दाखल होतात. लोकशाहीची ताकद आम्ही वापरत आहोत, त्यातूनच आम्ही एकत्र येणार आहोत. येत्या निवडणुकीमध्ये राजकीय सुपडा साफ करायला मराठा समाजाला वेळ लागणार नाही, असं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं. मराठा समाजाचा करेक्ट कार्यक्रम करतो म्हटल्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दगाफटका करत नाही, मग काय करताय, असा सवाल उपस्थित करत मुख्यमंत्र्यांनी मर्यादा सोडल्यास मराठा समाजही करेक्ट कार्यक्रम करू शकतो, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय. तसेच देवेंद्र फडणवीस यांनी लोकांवर गुन्हे दाखल करायला सांगितले, माझ्यावरही SIT नेमली, ज्यांनी भ्रष्टाचार केला त्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे. आता दूध का दूध आणि पाणी का पाणी झालंच पाहिजे, असंही मनोज जरांगे पाटील म्हणाले.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.